त्याने माझा हात हळूवार चुंबन घेतलं आणि माझ्या कानात कुजबुजला, सायली, तू फक्त माझीच आहेस. त्याच्या आवाजात मधासारखी गोडवा होता, पण त्याच्या बोटांचा थंडगार स्पर्श माझ्या अंगावर भीतीची लाट उसळवून गेला. माझं मन म्हणत होतं, हा माझा नवरा आहे, जो माझ्यावर जीवापाड प्रेम करतो, पण माझ्या आत्म्याला आतून ओढ होत होती, हा तो नाही, हा एक अनोळखी माणूस आहे. तुम्हाला वाटत असेल, एक बाई आपल्या नवऱ्याच्या स्पर्शाला, त्याच्या गंधाला कशी विसरू शकते? पण मी विसरले होते, किंवा कदाचित मला सगळं काही जबरदस्तीने विसरायला लावलं होतं. तुम्हाला जाणून घ्यायचं मी या सोन्याच्या पिंजऱ्यात कशी पोहोचले, माझ्या स्वतःच्या आठवणींची कैदी कशी बनले. ही कहाणी सुरू होते त्या हॉस्पिटलच्या पांढऱ्या शुभ्र खाटेपासून, जिथे एका भयंकर अपघातानंतर मी पहिल्यांदा डोळे उघडले आणि समोर किशोर उभा होता, माझा नवरा. जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा सभोवताली एक अनोळखी वास होता, औषधांचा आणि मृत्यूच्या भीतीचा. माझ्या डोक्यात प्रचंड वेदना होत्या, जणू कोणीतरी हजारो सुई एकाच वेळी टोचल्या असाव्यात. सायली, सायली, तू ठीक आहेस ना? एक गंभीर पुरुषी आवाज माझ्या कानात घुमला. मी माझ्या धुरकट डोळ्यांनी पाहिलं. माझ्यासमोर एक उंच, देखणा पुरुष उभा होता. त्याच्या डोळ्यांत माझ यासाठी अपार काळजी दिसत होती. मी कुठे आहे? माझा आवाज मला दुसऱ्या कोणाचा वाटत होता. तू हॉस्पिटलमध्ये आहेस, सायली. आपला एक छोटासा अपघात झाला होता, पण आता सगळं ठीक आहे. मी आहे ना तुझ्यासोबत. त्याने माझा हात हातात घेतला आणि त्याचं चुंबन घेतलं. त्याच्या या आपुलकीने मला सुखावलं पाहिजे होतं, पण माझ्या मनात एक विचित्र घबराट सुरू झाली. हा माणूस कोण आहे? हा मला सायली का म्हणतोय? तुम्ही कोण आहात? मी विचारलं. माझ्या प्रश्नाने त्याच्या चेहऱ्यावर एका क्षणासाठी वेदना तरळली. तू मलाही विसरलीस, सायली. मी किशोर आहे, तुझा नवरा. नवरा हा शब्द ऐकताच माझं डोकं सुन्न झालं. माझा नवरा? माझं लग्न झालं? मला काहीच आठवत नव्हतं, काहीच नाही. माझं मन एखाद्या कोऱ्या कागदासारखं झालं होतं. डॉक्टरांनी सांगितलं, अपघातात माझ्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, ज्यामुळे माझ्या आठवणींचा मोठा भाग, माझं संपूर्ण भूतकाळ मिटून गेलं आहे. याला रेट्रोग्रेड ॲम्नेशिया म्हणतात. मिस्टर किशोर, तुम्हाला यांची खूप काळजी घ्यावी लागेल. यांना आपुलकी आणि प्रेमाची गरज आहे. हळूहळू यांना सगळं आठवेल. किशोरने आदर्श नवऱ्यासारखं मान डोलावली. 2 दिवसांनी मला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. किशोर मला ज्या घरात घेऊन गेला ते घर एखाद्या राजवाड्यासारखं होतं. इतकं भव्य, इतकं वैभवशाली. मला विश्वासच बसत नव्हता की हे माझं घर आहे. आवडलं का आपलं घर? किशोरने मला मिठीत घेत विचारलं. मी काही बोलले नाही. फक्त त्या घराकडे पाहत राहिले. प्रत्येक कोपरा मौल्यवान वस्तूंनी सजवलेला होता, पण घरात एक विचित्र शांतता होती. एक चुभणारी शांतता. किशोरने सांगितलं, आपल्या घरात कोणताही नोकर नाही, कारण त्याला माझी काळजी स्वतः घ्यायला आवडते. त्याने मला आमचं बेडरूम दाखवलं. तेही खूप सुंदर होतं. त्याने मला खाटेवर बसवलं आणि माझे पाय दाबायला लागला. तू आराम कर, मी तुझ्यासाठी काही खायला आणतो. तो एखाद्या देवदूतासारखा माझी काळजी घेत होता. सुरुवातीचे काही दिवस असेच गेले. तो माझ्यासाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवायचा, मला औषधं द्यायचा, माझे केस सावरायचा. तो मला आमच्या जुन्या गोष्टी सांगायचा, आम्ही कसे भेटलो, आमचं लग्न कसं झालं, आम्ही एकमेकांवर किती प्रेम करतो. मी त्याच्या गोष्टी ऐकायचे आणि माझ्या हरवलेल्या आयुष्याचे चित्र बनवण्याचा प्रयत्न करायचे. पण माझ्या मनात एक अस्वस्थता होती, एक अनामिक भीती. मला त्या घरात काहीतरी विचित्र वाटू लागलं. घरात एकही फोन नव्हता. जेव्हा मी विचारलं, तेव्हा किशोर म्हणाला, अपघातात तुझा फोन तुटला होता. मी नवीन ऑर्डर केलाय आणि लाईन मी काढून टाकली, जेणेकरून कोणी तुला त्रास देणार नाही. घरात इंटरनेट कनेक्शनही नव्हतं. किशोर म्हणायचा, डॉक्टरांनी तुला स्क्रीनपासून दूर राहायला सांगितलं, तुझ्या डोळ्यांवर ताण येईल. मला कोणत्याही मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईकांशी बोलण्याची परवानगी नव्हती. किशोर म्हणायचा, सगळे लोक तुझ्याशी भेटून जुन्या गोष्टी विचारतील, त्यामुळे तुझ्या डोक्यावर ताण येईल. मी जगापासून पूर्णपणे तुटले होते. माझं जग फक्त त्या घरापुरतं आणि किशोरपुरतं मर्यादित झालं होतं. सुरुवातीला मला त्याची ही काळजी आवडायची. मला वाटायचं की तो माझ्यावर किती प्रेम करतो. पण हळूहळू ती काळजी मला कैद वाटू लागली, एक सोन्याचा पिंजरा. माझा संशय त्या दिवशी आणखी गडद झाला, जेव्हा मी कपाटात कपडे ठेवत असताना कपड्यांच्या ढिगायाखाली मला एक जुना फोटो अल्बम सापडला. मी उत्सुकतेने तो उघडला. तो आमच्या लग्नाचा अल्बम होता. फोटोमध्ये मी वधूसारखी सजलेली होते आणि माझ्यासोबत किशोर उभा होता. आम्ही दोघे खूप आनंदी दिसत होतो. पण जसजसे मी पाने उलटत गेले, मला एक विचित्र गोष्ट जाणवली. लग्नाच्या प्रत्येक फोटोत मी होते, किशोर होता, पण आमच्या कुटुंबातील कोणीही नव्हतं. ना माझी आईबाबा, ना त्याचे कोणी मित्र नव्हते, कोणी नातेवाईक नव्हते. असं कसं शक्य आहे? आमच्या लग्नाला कोणीच आलं नव्हतं का? त्या रात्री किशोर घरी आला तेव्हा मी त्याला विचारलं, किशोर, आपले आईबाबा कुठे आहेत? ते आपल्या लग्नाला का आले नव्हते? माझा प्रश्न ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचा भाव बदलला. एका क्षणासाठी त्याच्या डोळ्यात राग दिसला, पण त्याने लगेच तो लपवला. मी तुला सांगितलं होतं ना, सायली, तो शांत आवाजात म्हणाला, आपण दोघांनी पळून लग्न केलं होतं. आपल्या कुटुंबियांना हा रिश्ता मान्य नव्हता, म्हणून आपण त्यांच्यापासून दूर या नव्या पुणे शहरात राहतो. त्याचं उत्तर ऐकून मी गप्प झाले, पण माझ्या मनातली अस्वस्थता आणखी वाढली. आता मला किशोरच्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक बोलण्यात एक लपलेला अर्थ दिसू लागला. आणि मग ती रात्र आली. त्या रात्री खूप जोराचा पाऊस पडत होता. किशोरने माझ्यासाठी मेणबत्त्यांच्या प्रकाशात डिनर तयार केलं होतं. जेवणानंतर तो माझ्या जवळ आला. त्याने माझा हात हातात घेतला आणि मला बेडरूममध्ये घेऊन गेला. सायली, आता खूप दिवस झालेत. डॉक्टरांनीही सांगितलं की तू हळूहळू बरी होत आहेस. मला समजलं तो काय म्हणायचा आहे. मला वाटतं आपण आपल्या नात्याला पुढे न्यावं, तो म्हणाला आणि माझ्याकडे झुकला. त्याचा चेहरा माझ्या जवळ येत होता आणि तेव्हाच माझ्या डोक्यात विजेच्या कडकडाटासारखी एक आठवण चमकली. दुसरा चेहरा, हसणारा, आणि एक आवाज, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, सायली. तो किशोरचा चेहरा नव्हता, तो आवाज किशोरचा नव्हता, तो कोणीतरी दुसराच होता. नाही, मी जोरात ओरडले आणि किशोरला सगळ्या ताकदीने ढकललं. किशोर हैराण होऊन मागे सरकला. त्याला माझ्याकडून अशी प्रतिक्रिया अपेक्षित नव्हती. काय झालं, सायली? तू अशी का ओरडलीस? त्याच्या डोळ्यात राग आणि आश्चर्य दोन्ही होते. दूर, माझ्यापासून दूर राहा. मी रडायला लागले. मला काहीतरी आठवलं. तो तुझा चेहरा नव्हता. हे ऐकताच किशोरचा चेहरा दगडासारखा कठोर झाला. तो उठला आणि काही न बोलता खोलीबाहेर निघून गेला. त्या रात्री मी खूप रडले. तो चेहरा कोणाचा होता? तो आवाज कोणाचा होता? जर किशोर माझा नवरा असेल तर माझ्या डोक्यात दुसऱ्याच्या आठवणी का येतायत? मी वेडी तर नाही होत ना?
दुसऱ्या दिवशी सकाळी किशोर माझ्याशी अगदी सामान्य वागला, जणू रात्री काहीच झालं नव्हतं. पण मला माहीत होतं, हे वादळापूर्वीच शांत आहे. त्या दिवसापासून मी ठरवलं, मला सत्याचा शोध घ्यायचा आहे. मी बरी होण्याचा नाटक करायला सुरुवात केली. किशोरसमोर मी आनंदी राहायचे, त्याचं प्रत्येक बोलणं मानायचे, पण जेव्हा तो घरी नसायचा तेव्हा मी गुप्तहेर बनायचे. मी घराचा प्रत्येक कोपरा तपासायला लागले, काहीतरी पुरावा शोधण्यासाठी. एक दिवस किशोरच्या स्टडीची साफसफाई करताना मला त्याच्या पुस्तकांच्या कपाटामागे एक दार दिसलं. एक लपवलेलं दार. माझं हृदय जोरजोरात धडकायला लागलं. मी ते दार उघडलं. आत एक छोटी, अंधारी खोली होती. मी लाईट लावली आणि आतलं दृश्य पाहून माझे होश उडाले. ती खोली माझ्या फोटोंनी भरलेली होती. भिंतीवर सर्वत्र माझेच फोटो, कॉलेजच्या दिवसांचे, मित्रमैत्रिणींसोबत फिरतानाचे, बाजारात खरेदी करतानाचे, हे सगळे फोटो चोरून काढलेले होते. म्हणजेच किशोर मला वर्षानुवर्षे पाठलाग करत होता, आमच्या लग्नापूर्वीपासूनच. आणि त्या फोटोंच्या मधोमध भिंतीवर एक मोठा फोटो लावलेला होता. त्यात मी होते आणि माझ्यासोबत तो मुलगा होता, जो त्या रात्री माझ्या स्वप्नात आला होता. आम्ही दोघे खूप आनंदी दिसत होतो आणि त्या फोटोखाली लाल रंगाने लिहिलेलं होतं, अभय. म्हणजे तो अभय होता. आणि त्या फोटोजवळ भिंतीवर एक वर्तमानपत्राची कात्रण चिकटवलेली होती. त्या कात्रणाची मथळा वाचून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मथळा होता, प्रसिद्ध उद्योजक अभय पाटील आणि त्यांची पत्नी सायली यांचा भयंकर कार अपघात, नव्याचा जागीच मृत्यू, पत्नीची प्रकृती गंभीर. त्या रात्री मी त्याला माझ्या अंगाला हात लावू दिला नाही. माझं शरीर दुसऱ्याच्या आठवणीत थरथरत होतं. मित्रांनो, मला माहीत आहे तुम्ही या कहाणीत हरवून गेला आहात, पण तुमचं प्रत्येक लाईक माझ्या या भयभीत मनाला खूप धैर्य देतं. जर त्या अनोळखी स्पर्शाने निर्माण झालेली ती घबराट तुम्हालाही जाणवली असेल, तर या कहाणीला तुमचं प्रेम एका लाईकच्या रूपात जरूर दाखवा. त्या वर्तमानपत्राच्या त्या पिवळ्या ओळी माझ्या डोक्यात हातोड्यासारख्या ठणकत होत्या. नव्याचा जागीच मृत्यू, पत्नीची प्रकृती गंभीर. म्हणजे माझा नवरा अभय मरण पावला होता आणि मी, सायली, मी त्याची विधवा आहे. मग किशोर कोण आहे? तो माणूस जो गेल्या एका महिन्यापासून माझ्यासोबत माझ्या नव्यासारखा राहत होता, तो एक फसवणूक करणारा आहे, एक धूर्त, एक अपहरणकर्ता. हे समजताच माझ्या सगळ्या शरीरात बर्फासारखी थंड लाट पसरली. मी खुनी तर नाही, पण एक वेड्या जुनूनी माणसासोबत एकाच छताखाली कैद होते. मी किती मूर्ख होते. त्याची काळजी मला प्रेम वाटत होतं, पण तो तर कोळ्यासारखा माझ्या सभोवताली जाळं विणत होता. ते घर, ते वैभवशाली घर जे मला माझं आश्रयस्थान वाटत होतं, ते खरंतर माझी कब्र होती. त्या लपलेल्या खोलीत उभं राहून मला चक्कर यायला लागली. मला वाटलं मी आता बेशुद्ध पडेन, पण नाही, मी कमजोर पडता कामा नये. जर मी इथे बेशुद्ध झाले आणि किशोरने मला या अवस्थेत पाहिलं तर त्याला समजेल की मला सगळं कळलं आहे आणि त्यानंतर तो माझ्याशी काय करेल याचा विचार करण्याचीही हिंमत माझ्यात नव्हती. मी माझ्या थरथरणाऱ्या बोटांनी त्या फोटोची आणि वर्तमानपत्राच्या कातरणाची छायाचित्र माझ्या मनात काढली. मी खोलीची लाईट बंद केली, दार तसंच लावलं जसं होतं आणि धावत परत स्टडीत आले. ठीक त्याच वेळी बाहेर गाडीचा हॉर्न वाजला. किशोर घरी आला होता. माझं हृदय माझ या तोंडात आलं. मी पटकन स्टडीतून बाहेर पडले आणि माझ्या खोलीकडे धावले. मी असं दाखवलं जसं मी झोपून उठले आहे. सायली, कुठे आहेस? किशोरचा आवाज आला. मी इथेच आहे, खोलीत. माझ्या आवाजात मी स्वतः माझी घबराट जाणवू शकत होते. तो खोलीत आला. त्याच्या हातात गुलाबाच्या फुलांचा एक मोठा गुलदस्ता होता. हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलं आहे. तो हसला. आज त्याचं ते हसणं मला एखाद्या राक्षसाच्या हसण्यासारखं वाटत होतं. त्याच्या डोळ्यात जे प्रेम मला दिसायचं, आज मला त्यात फक्त आणि फक्त हौस आणि वेडेपणा दिसत होता. कशी आहेस? आवडलं का? त्याने विचारलं. खूप खूप सुंदर आहे. मी माझ्या चेहऱ्यावर एक खोटी, फिकी हसण्याची धडपड केली. त्या रात्री मी एक क्षणही झोपू शकले नाही. मी खाटेवर पडले होते, डोळे बंद केले होते आणि माझ्या शेजारी तो राक्षस झोपला होता. मी त्याचा प्रत्येक श्वास ऐकू शकत होते. प्रत्येक श्वासाबरोबर माझी भीती आणखी वाढत होती. मला इथून पळून जायचं आहे, काहीही झालं तरी. पण कसं? या घराचे दरवाजे आणि खिडक्या नेहमी बंद असायच्या. फोन नव्हता, इंटरनेट नव्हतं. मी जगापासून पूर्णपणे तुटलेली होते. मला एक योजना आखायची होती, एक अतिशय शातीर योजना. मला किशोरचा विश्वास जिंकायचा होता. मला त्याला खात्री पटवायची होती की मला त्याच्यावर कोणताही संशय नाही. मला त्याला खात्री पटवायची होती की मी त्याला माझा नवरा मानला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या आयुष्यातलं सर्वात कठीण नाटक सुरू केलं. जेव्हा मी उठले तेव्हा किशोर नाश्ता बनवत होता. मी त्याच्या मागे गेले आणि त्याला मागून मिठी मारली. माझ्या या कृतीने तो चकित झाला. तो हैराण होऊन माझ्याकडे वळला. सायली, तू का?
मी माझ्या नव्याला मिठीही मारू शकत नाही का? मी माझ्या आवाजात शक्य तितकी गोडवा मिसळून बोलले. त्याच्या डोळ्यात एका क्षणासाठी संशय दिसला, पण मग माझ्या चेहऱ्यावरचं प्रेम पाहून तो हसला. तू ठीक आहेस ना? काल रात्री तर तू खूप घाबरली होतीस. ते मी होते, मी त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाले, पण आज सकाळी मी तुझी बायको सायली आहे आणि मला माझ्या नव्याची अजिबात भीती वाटत नाही. माझ्या बोलण्याने त्याचा चेहरा खुलला. त्याला वाटलं की त्याचा विजय झाला आहे. त्याला वाटलं की त्याने सायलीचं मन पूर्णपणे पुसलं आहे. मला विश्वासच बसत नाही. त्याने मला मिठीत घेताना सांगितलं, मी या क्षणाची किती काळ वाट पाहत होतो. त्याच्या स्पर्शाने मला अजूनही घृणा वाटत होती, पण मी माझ्या चेहऱ्यावर प्रेमळ हसू ठेवलं. त्या दिवसापासून मी आदर्श बायकोचं नाटक सुरू केलं. मी याच्यासाठी जेवण बनवायचे, त्याचे कपडे तयार करायचे आणि तो ऑफिसमधून आला की मी सजून धजून त्याची वाट पाहायचे. पण माझी खरी लढाई रात्री सुरू व्हायची. जेव्हा तो माझ्या जवळ यायचा तेव्हा मी कोणतं ना कोणतं निमित्त काढायचे. कधी डोकेदुखीचं, कधी तब्येत बरी नसल्याचं. किशोरला राग यायचा, पण माझ्या दिवसभराच्या प्रेमळ नाटकापुढे तो काही बोलू शकत नव्हता. त्याला वाटायचं की माझं शरीर अजूनही त्या अपघाताच्या धक्क्यात आहे आणि मला आणखी वेळ हवा आहे. आणि या नाटकामागे माझं मन जेलमधून पळून जाणाऱ्या कैद्यासारखं पळण्याची योजना आखत होतं. मला माहीत होतं की मी घराबाहेर एकटी निघू शकत नाही. किशोर मला कधीच जाऊ देणार नाही. मला त्यालाच भाग पाडायचं होतं की तो मला बाहेर घेऊन जाईल. मी एक नवं नाटक सुरू केलं. मी उदास आणि गप्प राहायला लागले. किशोरने कारण विचारलं तेव्हा मी म्हणाले, मला या घरात गुदमरायला होतंय. मी महिन्यांपासून या चार भिंतींपलीकडे काहीच पाहिलं नाही. मला बाहेरची दुनिया पाहायची आहे. मी तुझं प्रत्येक बोलणं ऐकेन, पण कृपया मला फक्त एकदा बाहेर घेऊन जा. माझी अवस्था पाहून तो पिघळला. ठीक आहे, तो म्हणाला, उद्या रविवार आहे. मी तुला दुपारच्या जेवणासाठी बाहेर घेऊन जाईन. आपण पुण्यातल्या सर्वात चांगल्या रेस्टॉरंटला जाऊ. माझ्या मनात आशेची एक किरण जागली. हा माझा संधी होता, माझी एकमेव संधी. दुसऱ्या दिवशी मी माझा सर्वात सुंदर ड्रेस घातला. किशोर मला पाहतच राहिला. आज तू एखाद्या अप्सरेसारखी दिसत आहेस, तो म्हणाला. फक्त तुझ्यासाठी, मी लाजत म्हणाले. आम्ही त्याच्या महागड्या गाडीत बसून रेस्टॉरंटकडे निघालो. मी खिडकीतून बाहेरची दुनिया पाहत होते. रस्त्यावर चालणारी माणसं, दुकानं, गाड्या, हे सगळं मला स्वप्नासारखं वाटत होतं. वाटेत.
मी माझी गुप्तहेरगिरी सुरू केली. मी रस्त्यांची नावं, प्रसिद्ध इमारतींची नावं, सगळं काही माझ्या मनात कैद करत होते. रेस्टॉरंटला पोहोचल्यावर किशोरने आमच्यासाठी एक कोप्यातली टेबल बुक केली होती. त्याने माझ्यासाठी जेवणाची ऑर्डर दिली. तू इथेच बस, मी वॉशरूमला जाऊन येतो, तो म्हणाला आणि निघून गेला. हाच तो क्षण होता, माझी संधी. तो नजरेआड होताच मी लगेच वेटरला बोलावलं. एक्सक्यूज मी, मी तुमचा फोन एक मिनिट वापरू शकेन का? खूप इमर्जन्सी आहे. वेटरने हिचकत मला त्याचा फोन दिला. माझे हात थरथरत होते. मला पोलिसांचा नंबर आठवत नव्हता. मला कोणाचाच नंबर आठवत नव्हता. माझ्या डोक्यात फक्त एकच नंबर आला, अभयचा. तो फोटो पाहताना मी त्याचा नंबर माझ्या मनात पक्का केला होता. मी पटकन तो नंबर डायल केला. फोन वाजत राहिला, वाजत राहिला आणि मग कोणीतरी फोन उचलला, पण तो एका मुलाचा आवाज होता. हॅलो, हॅलो, मी अभय पाटीलशी बोलू शकेन का? मी घाईघाईने बोलले. अभय आता या जगात नाही. तुम्ही कोण बोलताय? मी त्याची बायको आहे, सायली. तिकडे एक दीर्घ शांतता पसरली. सायली, सायली, तू जिवंत आहेस? त्या मुलाच्या आवाजात आश्चर्य आणि आनंद दोन्ही होते. आम्हाला वाटलं होतं की त्या अपघातात तूही. मी जिवंत आहे, पण मी खूप मोठ्या संकटात आहे. मला तुमच्या मदतीची गरज आहे, कृपया. तेवढ्यात मी पाहिलं, किशोर वॉशरूममधून बाहेर येत होता. मी तुला नंतर फोन करते, मी म्हणाले आणि पटकन फोन कट करून वेटरला परत केला. किशोर परत येऊन टेबलवर बसला. कोणाशी बोलत होतीस? त्याच्या डोळ्यात संशय होता. कोणाशीच नाही, मी म्हणाले. मी फक्त वेटरला विचारत होते की ऑर्डरला किती वेळ लागेल. त्याने माझ यावर विश्वास ठेवला की नाही मला माहीत नाही, पण आता माझ्या मनात एक नवी आशा होती. कोणीतरी होत ज्याला माहीत होतं की मी जिवंत आहे. पण तो मुलगा कोण होता आणि तो माझी मदत करेल का? त्या दिवसापासून मी आणखी बेचैन राहू लागले. माझं संयम आता संपत चाललं होतं. माझं नाटक आता पुढे चालणं कठीण होत होतं. किशोरलाही माझ्या बदललेल्या वागण्याची जाणीव होत होती. एका रात्री तो रागाने माझ्या खोलीत आला. पुरे झालं हे नाटक, सायली, तो ओरडला. मी सगळं समजतोय. तू माझ्यापासून पळत आहेस, पण तू विसरत आहेस की तू फक्त आणि फक्त.
माझीच आहेस. त्या रात्री त्याचं खरं राक्षसी रूप माझ्यासमोर आलं. त्याने मला जबरदस्तीने त्याच्याकडे ओढलं. आज मी तुला तसं प्रेम देईन जे तू कधीच विसरणार नाहीस. मी रडत होते, ओरडत होते, पण त्या मोठ्या घरात माझा आवाज ऐकणारं कोणीच नव्हतं. त्याने माझे कपडे फाडण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हाच घराचा मुख्य दरवाजा तुटल्याचा प्रचंड आवाज आला. तो राक्षस माझ्या अंगावर हात टाकत होता आणि बाहेर दरवाजा तुटला होता. आत मृत्यू होता आणि बाहेर एक अनोळखी आशा. मित्रांनो, माझ्याकडे आता पुरावे होते, पण मी त्या शातीर शिकाऱ्याच्या पिंजात अडकले होते. तुम्हीच कमेंट्समध्ये सांगा, अशा परिस्थितीत एका एकट्या हतबल मुलीने आपला जीव वाचवण्यासाठी काय करायला हवं होतं? मला तुमच्या आधाराची खूप गरज आहे. घराचा मुख्य दरवाजा तुटल्याचा तो प्रचंड आवाज माझ्यासाठी एखाद्या देवदूताने पाठवलेल्या मदतीसारखा होता. किशोर, जो माझ्यावर हावी होण्याचा प्रयत्न करत होता, त्या आवाजाने तो प्रचंड चकित झाला. त्याने मला सोडलं आणि रागाने दरवाजाकडे पाहिलं. कोण आहे? कोणाच्या हिमतीने माझ्या घरात असं घुसण्याची हिंमत केली? तो ओरडला. त्याने खोलीचं दार उघडलं आणि हॉलकडे धावला. मी माझे फाटलेले कपडे सावरत खाटेच्या कोप्यात दबकून बसले. माझं हृदय भीती आणि आशेच्या मधोमध प्रचंड धडकत होतं. बाहेरून लढण्याचे, भांडणाचे आणि गोष्टी तुटण्याचे भयंकर आवाज येत होते. असं वाटत होतं जणू दोन जंगली जनावरं एकमेकांशी लढत आहेत. आणि मग एक प्रचंड धमाक्याचा आवाज आला. तो आवाज ऐकून माझा जीव कापला. मी भीतीने ओरडले आणि मग सगळं शांत झालं. एकदम मृत्यूसारखा सन्नाटा. माझ्या डोक्यात हजारो वाईट विचार यायला लागले. किशोरने त्या आलेल्या व्यक्तीला कायमचं शांत केलं का, की किशोरला काहीतरी झालं? मी काही वेळ तिथेच थरथरत राहिले. मग मी माझी सगळी हिंमत एकवटली. मला जाणून घ्यायचं होतं बाहेर काय झालं. मी हळूहळू थरथरत खोलीबाहेर पडले. हॉलमध्ये अंधार होता. घराच्या सगळ्या लाईट्स बंद होत्या. कोणी कोणी आहे का? मी हळूच आवाज दिला. तेवढ्यात हॉलची लाईट पेटली आणि माझ्यासमोरचं दृश्य पाहून माझे होश उडाले. संपूर्ण हॉल उद्ध्वस्त झाला होता. सोफा उलटला होता, काचेची टेबल तुटली होती आणि सर्वत्र लाल रंगाचे डाग पसरले होते आणि जमिनीवर जमिनीवर किशोर पडला होता, बेशुद्ध. त्याच्या खांद्यावर एक खोल जखम होती आणि त्याच्या शेजारी एका खुर्चीवर तो मुलगा बसला होता, ज्याने माझा फोन उचलला होता. त्याच्या हातात एक जड वस्तू होती आणि त्याच्या श्वासोच्छ्वास जलद चालत होते. मला जिवंत पाहून त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. तू ठीक आहेस ना, सायली भाभी? त्याने विचारलं. भाभी? हा मला भाभी का म्हणतोय? तू कोण आहेस? आणि हे सगळं काय आहे? मी विचारलं. मी सगळं सांगतो भाभी, पण आधी आपल्याला इथून निघावं लागेल. पोलीस कधीही येऊ शकतात. त्याने माझा हात धरला. यावेळी त्याच्या स्पर्शाने मला भीती नाही, एक आपुलकी जाणवली. आम्ही त्या घरातून बाहेर पडलो. बाहेर एक गाडी उभी होती. आम्ही त्यात बसलो आणि तो मला तिथून खूप दूर घेऊन गेला. वाटेत त्याने मला सगळं सांगितलं. त्याचं नाव रोहित होतं आणि तो माझ्या नव्या अभयचा छोटा चुलत भाऊ होता. अभय भैया माझ्यासाठी मोठ्या भावापेक्षा जास्त होते. रोहितने सांगितलं, त्या अपघातानंतर जेव्हा आम्हाला कळलं की भैया गेले आणि तू बेपत्ता आहेस, तेव्हा आम्ही सगळे उद्ध्वस्त झालो. पोलिसांनी खूप शोधलं, पण तुझा काही पत्ता लागला नाही. आम्हाला वाटलं की आम्ही तुलाही गमावलं, पण तुला माझा पत्ता कसा कळला? तुझा फोन, तो म्हणाला. जेव्हा तू त्या दिवशी फोन केलास, तेव्हा मी तुझा नंबर ट्रेस करवला. मला लोकेशन या घराची मिळाली, पण मी थेट पोलिसांकडे जाऊ शकलो नाही. किशोर एक अतिशय शातीर आणि धोकादायक माणूस आहे. त्याच्या विरुद्ध कोणताही पुरावा नव्हता. जर मी पोलिसांना घेऊन आलो असतो, तर तो तुला काहीतरी नुकसान पोहोचवू शकला असता. मग तू काय केलंस? मी 2 दिवस या घरावर नजर ठेवली आणि आज रात्री जेव्हा मला आतून तुझ्या ओरडण्याचा आवाज आला, तेव्हा माझा संयम सुटला. मी दरवाजा तोडून आत आलो. त्याचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले. ज्या मुलाला मी ओळखतही नव्हते, त्याने माझा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला होता. आणि किशोर. किशोरचं खरं नाव किशोर नाही, कमलेश आहे, रोहितने सांगितलं. तो अभय भैयाच्या कंपनीत काम करायचा. तो तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करायचा, एकतर्फी प्रेम. जेव्हा तू त्याच्याकडे लक्ष दिलं नाहीस, तेव्हा त्याचं प्रेम एक जुनून बनलं. त्यानेच त्या अपघाताची साजिश रचली होती, जेणेकरून तो भैयाला मार्गातून हटवून तुला मिळवू शकेल. हे ऐकून मला त्या माणसाचा इतका तिरस्कार वाटला, इतकी घृणा आली. आता काय होईल, रोहित?
मी पोलिसांना सगळं सांगितलं आहे. कमलेशविरुद्ध सारे पुरावे दिले आहेत. आता तो आपली उरलेली आयुष्य तुरुंगातच काढेल. त्याने गाडी एका छोट्या, स्वच्छ घरासमोर थांबवली. हे माझ्या एका मित्राचं घर आहे. तू काही दिवस इथे राहा, जोपर्यंत सगळं शांत होत नाही. मित्रांनो, त्या दिवशी मी त्या राक्षसाच्या तावडीतून मुक्त झाले. पोलिसांनी कमलेशला अटक केली. त्याच्या विरुद्ध खटला चालला आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. मला कळलं की माझ्या ख्या नव्या अभयने आपली सगळी संपत्ती माझ्या नावावर केली होती. रोहित आणि त्याचं कुटुंब माझं खरं कुटुंब बनलं. त्यांनी मला कधीच एकटं वाटू दिलं नाही. आज मी अभयच्या कंपनीचा कारभार सांभाळते आहे. मी माझ्या तुटलेल्या आठवणींसह एक नवं, मजबूत आणि स्वतंत्र आयुष्य सुरू केलं आहे. मी शिकले की आठवण जरी गेली तरी माणूस कदाचित आपली ओळख विसरतो, पण त्याचा आत्मा, त्याचा आत्मा नेहमीच खरं आणि खोटं ओळखतो. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत माझ्यासोबत आहात, याचा अर्थ ही कहाणी तुमच्या मनापर्यंत पोहोचली आहे. जर तुम्हाला आमचं हे नातं असंच कायम ठेवायचं असेल तर या कहाणीला एक लाईक करून तुमचं प्रेम जरूर दाखवा. माझ्या पुढच्या प्रवासाचा हिस्सा बनण्यासाठी स्क्रीनवर येणाऱ्या या कहाणीवर आता क्लिक करा.